जिल्हा परिषदेची शाळा आहे की दारूचा अड्डा? हिंगोलीत वर्गात बसून शिक्षक चक्क दारू पितो. दारुड्या शिक्षकाची गावकऱ्यांना शिवीगाळ.
घ्या सांभाळून साहेब.
संतप्त गावकऱ्यांनी शिक्षकाला वर्गातच कोंडले. गजानन वडकुते असं दारू पिणाऱ्या शिक्षकाचं नाव. मालसेलू जिल्हा परिषद शाळेत शिक्षक मद्यधुंद अवस्थेत. जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग दखल घेईल का? शिक्षक हा एक पिढी घडवतो असं म्हणतात, पण जर हा शिक्षकच जर भावी पिढीसमोर चक्क दारू पिऊन जात असेल तर? मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात एक संतापजनक प्रकार समोर आलाय. त्याचं झालं असं की मालसेलू या गावात जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेतील गजानन वडकुते हे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. नेहमीप्रमाणे आज शाळा सुरू झाली. त्याच वेळेस गजानन वडकुते हे चक्क वर्गात बसून दारू पित असल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं. ग्रामस्थांपैकीच एकानं शिक्षक गजानन वडकुते हे वर्गात बसून दारू पित असल्याचं आपल्या मोबाईलमध्ये शूट केलं. दारू पिल्यानंतर गजानन वडकुतेंनी शाळेत धिंगाणा घालायला सुरुवात केल्यानं गावकरी शाळेजवळ गोळा झाले. काही गावकऱ्यांनी शिक्षक गजानन वडकुतेंना समजावून सांगण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र दारूच्या नशेत असल्यानं वडकुते कुणाचंही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. उलट गजानन वडकुतेंनी गावकऱ्यांनाच शिवीगाळ केली. त्यामुळे अखेर गावकऱ्यांनी गजानन वडकुतेंना एका वर्गाच्या खोलीत कोंडून ठेवलं. दरम्यान फोनवर बोलताना गजानन वडकुतेंनी चूक झाली, सांभाळून घ्या असं वक्तव्य करत आपल्याकडून चूक झाल्याची कबुलीच दिली.
घ्या सांभाळून साहेब.
दरम्यान अशा प्रकारे शिक्षक जर दिवसाढवळ्या दारू पिऊन धिंगाणा घालत असतील तर आपल्या पाल्यांना शाळेत पाठवायचं कसं, हा प्रश्न गावकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. Bureau report, News State Maharashtra.